निवडणुका येतात व जातात, पण पायाभूत कामे हेच तारत असतात. त्यामुळे मताच्या लालसेपोटी येथे आले नसून आणि मत मागणार नसून अस्सल कामे करणाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे राहा, असे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी केले. ते रविवार सहा ऑक्टोबरला अहेरी लगतच्या गडअहेरी येथे कापेवार समाज भवनाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उद्घाटनीय स्थानावरून बोलत होते. उद्घाटनीय स्थानावरून पुढे बोलताना मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम म्हणाले की, वेलदार व कापेवार समाज भवनाचे काम पूर्णत्वास आले असून समाज भवनामुळे समाजाचे सर्वांगीण विकास होते. आजपर्यंत आपण वेगवेगळ्या समाजासाठी असंख्य समाज भवनासाठी निधी उपलब्ध करून समाज भवन उभारले असून लोकार्पण सोहळा ऐन निवडणुकीच्या हंगामात असले तरी निवडणुकीवर डोळा ठेवून मते मुळीच मागणार नाही, पण कामे करणाऱ्याच्या पाठीशी जनता जनार्दन भक्कमपणे उभे राहते असा विश्वास असल्याचे ठाम मत व्यक्त करून मोलाचे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय स्थानावरून समाजाचे ज्येष्ठ नेते किष्टय्या उप्पलवार यांनी म्हणाले की, आपल्या भागात एक मोठी वस्तू बनली असून त्याचे संपूर्ण श्रेय राज्याचे मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांना जाते. त्यामुळे कापेवार, वेलदार व अन्य तत्सम समाज एकजुटीने मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांच्या पाठीशी सोबत राहावे असे आवाहन केले. याचवेळी सामाजिक कार्यकर्ते अरुण मुक्कावार व प्रशांत नामनवार यांनी दिव्य समाज भवनाच्या बांधकामाविषयी आणि समाजसुधारक मारोतराव कन्नमवार यांच्या कार्याचा उहापोह करून राज्याचे मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांच्यामुळे प्रशस्त व भव्यदिव्य समाज भवनाचे काम शक्य असल्याचे ठणकावत सांगून समाज एकजुटीने मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्या पाठीशी भक्कमपणे सोबत राहणार असल्याचे ग्वाही दिली.